नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, सुलट बाजूने ही वीण याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही वीण याप्रमाणे दिसते, थ्री डी दिसते ही वीण. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी पाच अधिक दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. ही वीण विणण्यासाठी एक सुरुवातीची ओळ, जिला बेस रो किंवा सेटअप रो म्हणतात, ती घालावी लागते. ही ओळ फक्त सुरुवातीला एकदाच घालायची आहे. तर सुरुवातीची सेटअप रो किंवा बेस रो याप्रमाणे पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर दोन सुलट, तीन उलट, अटी मात्र याप्रमाणे घ्यायचे. एक, दोन, तीन. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. दोन सुलट, तीन उलट, याप्रमाणे रिपीट केल्यानंतर शेवटी दोन राहतात, ते सुलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही सेटअप रो किंवा सुरुवातीची ओळ वीण घालण्यापूर्वी फक्त एकदाच घालायची आहे. तर सेटअप रो झाल्यानंतर आता ज्या दोन ओळी आपण घालणार आहोत त्याच ओळी कंटिन्यू करायच्या आहेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, दोन टाके उलट विणायचे, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची, दोन उलट, धागा बाहेर. पहिला टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेरच आहे. त्यानंतर पाठीमागून दोनचा एक सुलट विणायचा, त्यातला पहिला टाका काढून टाकायचा आणि हा दुसरा टाका पुन्हा एकदा पाठीमागून सुलट विणायचा. हेच शेवटपर्यंत रिपीट करत जायचं आहे. दोन उलट, धागा बाहेर, पहिला टाका न विणता उचलून घ्यायचा, नंतर दोनचा एक सुलट, यातला पहिला टाका काढून टाकायचा, दुसरा टाका पुन्हा एकदा पाठीमागून सुलट विणायचा.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचे दोन टाके हे उलट येतात, तर पहिल्या ओळीचा शेवट दोन उलटणे होईल, धागा बाहेर. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन सुलट पण ते पाठीमागून विणायचे. त्यानंतर धागात घ्यायचा, पहिला टाका न विणता उचलून घ्यायचा. त्यानंतर दोनचा एक उलट करायचा आहे, पण अटी मात्र याचप्रमाणे घ्यायची. यातला पहिला टाका काढून टाकायचा आणि दुसरा टाका पुन्हा उलट विणायचा आहे. अटी याचप्रमाणे घ्यायची. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. दोन पाठीमागून सुलट, धागा आत घ्यायचा, एक उचलायचा, दोनचा एक उलट याप्रमाणे अटी घ्यायची. यातला पहिला काढून टाकायचा, दुसरा टाका पुन्हा एकदा उलट विणायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचे हे जे दोन टाके आहेत ते पाठीमागून सुलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनत जाईल. अतिशय आखीव रेखीव अशी ही वीण दिसते. ही वीण तुम्ही एक नवीन प्रकारची बॉर्डर, रिब म्हणून वापरू शकता, टोपीसाठी वापरू शकता, मिक्स अँड मॅच स्वेटरसाठी वापरू शकता, जेंट्स स्वेटरसाठी ही वीण छान दिसते. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.